पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
दक्षिण तालुक्यामध्ये अनेक कामं या ठिकाणी केलेत. सोलापूरमध्ये विमानसेवा चालू केली आणि आज जी विमानसेवा चालू केली, जी उजनी ती पाईपलाईन आणलेली, जी विद्यापीठ आणली, जे रस्ते त्या ठिकाणी केले, मागच्या दहा वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा. एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसेल. का पाडली काडादी साहेबांची चिमणी? वैयक्तिक राजकारण. ती चिमणी पाडून काय मिळालं? दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू झाली का? अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती. त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा, आम्ही चिमणी पाडतोय. सगळी आर्मीने आर्मी आलेली तिकडे, पण अजूनही विमानसेवा सुरू नाहीये. मी चॅलेंज दिलेला, सहा महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार. पंतप्रधान त्यांचा, खासदार त्यांचा, मंत्री त्यांचे, एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले. निष्क्रिय खासदार. काय केलं? किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंटमध्ये बोलले, किती वेळा बोलले मला सांगा. आणि का हो तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा झाले? झाले झाले वाटतं. तुमच्या झाले दादा, तुम्ही खूप हसता. कोणाच्या झाले सांगा पंधरा लाख जमा? कोणाला पीक विमा या ठिकाणी मिळाला? मी कलेक्टरला फोन केला, सांगितलं पीक विमा, ते म्हणाले सोयाबीनचा देतोय की. मी म्हणाली आम्हाला किती वेळात काढणार अजून? सोलापूरमध्ये सोयाबीन किती उगतं कोणी?
ती उज्ज्वला योजना काय सिलेंडरची योजना, समोरून सिलेंडर देतात, मागून पिवळं कार्ड बंद करतात. म्हणजे सिलेंडर देतात पण धान्यच नाही तर काय शिजवणार त्या सिलेंडरवर. एवढं तुम्हाला वेड्यात काढताय हे बीजेपी लोक. महागाई कमी झाली का? तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं आणि तरी त्यांना मतदान करणार परत. किती युवकांना रोजगार मिळाला मोदीजींच्या माध्यमातून सांगा. तुम्हाला मिळाला वाटतं रोजगार, तुम्ही खूप खुश वाटताय.